उच्च न्यायालयात हायवेपासून पाचशे मीटर अंतरावरती दारूबंदी घातल्यानं दारू दुकानदारांनी चक्क सांगलीतील अमरधाम स्मशानभूमीतच आपला बार थाटला. एकीकडे महामार्गावरील दारूबंदी झाल्या आणि दुसरीकडे काही मोजकीच दारू दुकाने या पाचशे मीटरच्या कायद्यातून वाचली आणि या दारू दुकान बंद पडलेल्या तळीरामांनी पोलिसांच्या भीतीने इतर कुठे जाण्याचे टाळून ते थेट सांगलीतील अमरधाम स्मशानभूमीमध्ये आपला मोर्चा वळवले. पण या तळीरामांना इथे दिवसा व रात्री एखादी जर जत्रा भरल्याचे दिसून येत आहे. दारूचा कार्यक्रम झाल्यावर दारूच्या व बियरच्या बाटल्या टाकून तसेच काचा फोडून जातात. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कृष्णा नदीच्या किनाऱ्याला मासेमारी उन्हाळा असल्याने लहान मुले पोहण्यासाठी व कपडे धुण्यासाठी महिला व नागरिक येत असतात. या फोडलेल्या बाटलीच्या काचा पायात घुसल्याचा प्रकारही घडला आहे. अनेक महिला व लहान मुले जखमीही झाले आहेत. तसेच अनेक वेळा या तळीरामांचे दारू पिऊन दंगा व मारामारीही झाल्याचे प्रकार घडले आहेत. हे प्रकार लवकरात लवकर बंद व्हावे यासाठी महापालिकेने कडक कारवाई करावी असे नागरिक म्हणत आहेत.
जिथं अंत्यविधी होतात त्या ठिकाणी संध्याकाळी सात वाजल्यापासून रात्री बारा एक वाजेपर्यंत दारू पिणारी लोकं किंवा दारू पिणारी मुलं म्हणा यांचा धिंगाणा चालू आहे. या संदर्भात आत्तासुद्धा अमरधाम स्मशानभूमीवर आल्यानंतर बऱ्याच ठिकाणी आम्हाला बाटल्या पडलेल्या अस्तित्वात आहेत अशा दिसल्या, बाटल्या पडलेल्या दिसल्या, जेणेकरून आमच्या स्थायी समितीमध्येही याच्याविषयी चर्चा झाली व या तळीरामांना धडा शिकवण्याविषयी आमच्या सभापतींनी सुद्धा आव्हान केलेलं होतं. मात्र आमच्या इथला कमी असलेला स्टाफ यामुळे कदाचित का होईना इथे लोकांना त्रास होतोय, लोक दारू प्यायला सार्वजनिक ठिकाणी बसतायत. कायदा सांगतोय की सार्वजनिक ठिकाणी लोकांनी दारू पिता कामा नये, मात्र कायद्याचं उल्लंघन या तळीरामांकडून होतंय. याविषयी नीती निश्चितच महापालिकेच्या वतीने योग्य ती कारवाई केली जाईल आणि जे कोण अशा प्रकारे कारवाईला विरोध करतील त्यांच्यावर फौजदारी दाखल केली जाईल.